सत्यशील दादा शेरकर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते शरदरावजी लेंडे साहेब, माऊली खंडागळे, अधिकाऱ्यांमध्ये विठ्ठलराव भोईर, त्याचप्रमाणे मोहिशेठ ढमाले, जाईताई खामकर, अंकुशराव आमले, गुलाबशेठ पारखे, दुसऱ्या अधिकारी अश्विनीताई कुळमते, गणेशजी कदम, तुषारजी थोरात, त्याचप्रमाणे अंकुशराव आमले आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य आणि आपण समोर बसलेले दिव्यांग, त्यांच्या समेत आलेले त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांनी या कार्यक्रमाला चांगलं योगदान दिलं, ती मिंडा कंपनी असेल किंवा O N G C company, आणि उपस्थित बंधू भगिनींनो, तरुण सहकारी मित्र, पत्रकार बांधवांनो, अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना की आमचे मित्र जितेंद्र बिडवई आणि त्यांचे बंधू महेंद्रजी बिडवई यांनी हे decent फाउंडेशन स्थापन केलं, जवळपास आठ वर्ष झाले. परंतु पंकज महाराज माझा आणि जितू शेठचा परिचय हा शेतीच्या माध्यमातून, द्राक्षाच्या शेतीच्या माध्यमातून झाला आणि शेती क्षेत्रामध्ये देखील त्यांचे अतिशय चांगल्या प्रकारचं काम गोळेगाव आणि परिसरामध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलं. परंतु शेती क्षेत्रामध्ये आपण जे काम करत आलो, दोन रुपये आपल्याला मिळत आले, त्याच्यामधून समाजाकरता काहीतरी करावं म्हणून त्यांनी decent फाउंडेशनची निर्मिती केली. आणि आज जसं किंवा गेल्या वर्षी त्यांनी दिव्यांगाकरता काम केलं, तशाच प्रकारे शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी काम केलं, शेतकऱ्यांकरता देखील चांगल्या प्रकारचं म्हणजे रेशिड्यू फ्री शेती कशी आपण करावी याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं, अवजारांचं वाटप केलं आणि विशेष करून कॅन्सरच्या संदर्भामध्ये देखील चांगल्या प्रकारचं प्रबोधन त्यांचं फाउंडेशन करत आले आणि यापुढे देखील करत राहील. आज जवळपास एकशे वीस सायकलींचं वाटप ज्यावेळी होत आहे तर क्वालिटी देखील आपण पाहिली की मधल्या काळामध्ये देखील अनेक ठिकाणी कॅम्प झाले आणि शासकीय देखील योजनांच्या माध्यमातून असं वाटप साहित्याचं होतं, पण आल्याल्या पाहिल्यानंतर मला तुमच्या या सायकलची क्वालिटी अतिशय दर्जेदार त्या ठिकाणी वाटलेली आहे. आणि निश्चित ज्यावेळी रस्त्याने या सायकली फिरतील त्यावेळी दोन दिव्यांग ज्यावेळी भेटतील तर सायकलीच्या क्वालिटीच्या बाबत निश्चित चर्चा होईल आणि त्यावेळी तुम्ही हे जे क्वालिटीचं वर्क करताय त्याला तोड नाही असं मी त्या ठिकाणी म्हणेल. आज या कार्यक्रमाला येत असताना आम्ही जवळपास पन्नास पेक्षा अधिक दिव्यांगांची नोंदणी केलेली होती आणि जितू शेठचा हा उपक्रम पाहिल्यानंतर माझी कन्या निलिमा आहे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी संदीप निकम आहेत, संजयजी बडेकर आहेत, शंकरराव पिंगळे यांना मी सांगितलं आणि त्यांनी अनेक आंबेगाव शिरूरमधल्या दिव्यांगांचे फॉर्म भरून घेतले. ती संख्या देखील मोठी, परंतु कोटा मर्यादित असल्यामुळे चाळीस बेचाळीस लोकांना आज या इलेक्ट्रिक सायकल मिळत असताना निश्चित त्यांना त्याचा लाभ होणार आहे. अजून वेटिंगवर बरेच आहेत, परंतु या पुढच्या काळामध्ये देखील आपण त्यांना मदत जरूर करू. परंतु सत्यशील दादा गेले, त्यांना मी मागे सांगितलं होतं महाराज की मी कारखान्याचा अध्यक्ष असताना शेतकऱ्याला चांगला बाजार दिल्यानंतर शिक्षण संस्थेला काही निधी दरवर्षी आपण शेतकऱ्याच्या ऊसाच्या पेमेंटमधून कपात करायचो. तसं विघ्नहरला देखील आता आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही एक चार वर्ष भाग विकास निधी म्हणून महाराज आम्ही एक फंड डेव्हलप केला आणि त्याच्यामधून जवळपास अठरा कोटी रुपये हे शेतकऱ्याला अधिक पेमेंट दिल्यानंतर त्याच्यामधून तो फंड डेव्हलप झाला. मग त्याच्यामध्ये आपण ओढा नाला खोली करण्याच्या कामाचं देखील काम केलं. अनेक हायस्कूलला देखील आपण पाच पाच लाख रुपये त्यावेळी दिला. मला आठवतं जुन्नरमध्ये आपण बेल्हेच्या शाळेला देखील पाच लाख दिले. निमगाव साव्याच्या कॉलेजला आपण अकरा लाख रुपये त्यावेळी कारखान्यामधून दिला. आता सत्यशील दादा गेलेत, परंतु मी त्यांना मी म्हटलं होतं, पण त्यांनी दोन वर्ष झालं काय ऐकलं नाही की तुम्ही भाग विकास निधीच्या माध्यमातून एक टनाला दहा वीस रुपये काहीतरी फंड आपण त्याच्यातून निर्माण करा की समाजामध्ये असे काही लोक आहेत की जे रोज आपल्याकडे येतात गुलाब शेठ, आणि पेशंट ॲडमिट असतो, मग त्याला मदत करावी का जो प्रधानमंत्री निधीमध्ये देखील तो आजार बसत नाही, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देखील बसत नाही, आणि मग कार्यकर्तेच फिरतात की याला काही ना काहीतरी मदत केली पाहिजे. त्यावेळी पैसे आणायचे कुठून, ज्याच्याकडे असेल तो खिशातले दोन रुपये आपल्याला देतच असतो, परंतु गरज तर असते पण पैसे द्यायचे कुठून. म्हणून मधल्या काळात निवडणुकीच्या काळामध्ये मी एक माझी संकल्पना मांडली होती लोकांच्या पुढं आणि त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. परंतु एक थोडक्या मताने मी काय विजय झालो नाही, कारण दोन तीन प्रकारची तुम्ही सगळे वाचलेत, मला त्याच्या खोलात जायचं. पण माझी एक संकल्पना अशी होती की ज्या कार्यक्रमाला मी जाईल त्यावेळी एक आमदार सहायता निधी नावाचा एक निधी आपण क्रिएट करायचा. मला सत्कार नको, पण मी इथं कार्यक्रमाला आलो, माझ्या झोळीत कुणी हजार दोन हजार रुपये जरी टाकले आणि रोज मी जर वीस कार्यक्रम केले आणि रोज माझ्याकडे वीस हजार रुपये जरी त्या ठिकाणी जर आले तर ते ज्या लोकांना कुठल्याही नॉर्म्समध्ये तो बसणार नाही आजार किंवा त्याला मदतीची गरज आहे त्याला त्याच्यामधून ते पैसे द्यायचे, असा माझा संकल्प होता आणि तो आम्ही चालू ठेवणार आहे पुढच्या काळामध्ये. आणि म्हणून महाराजांना देखील मी विनंती करेल की तुम्ही आता या कार्यक्रमाला जात असतात, ठीक आहे, धार्मिक याला प्रचंड प्रमाणात लोक निधी देत असतात. पण माझी एक आपल्याला विनंती राहील की तुम्ही कोणतं फाउंडेशन असेल किंवा काय असेल का एक असा तुम्ही निधी निर्माण करा का पंकज महाराजांकडं लोक गेल्यानंतर जसं आमदार खासदार एखाद्या गावाला निधी देतो, परंतु तुमच्याकडे आल्यानंतर एखादा आजारी माणूस असेल तर त्याच्याकरता तुम्हाला काही ना काहीतरी त्या ठिकाणी देता आलं पाहिजे, अशी देखील माझी आपल्याला विनंती राहील. आणि आपण कारण जे कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे मंदिर उभारणीचं देहूच्या भंडारा डोंगर, तिथं कोट्यवधी रुपये आपण गोळा करून दिले, तर असं देखील काहीतरी आपण करावं असं मला या निमित्ताने वाटतं. आपण हा अतिशय जितू शेठ चांगल्या प्रकारचा कार्यक्रम करत आहात, त्याला देखील मी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मी आता डिक्लेअर करत नाही, परंतु माझं आणि आमच्या कन्येचं बोलणं झालेलं आहे. तुमच्या आजच्या कार्यक्रमाला फुलना फुलाची पाकळी आम्ही आज देखील याच्या निमित्ताने देणार आहोत. तुमच्या या कार्यक्रमात मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आदरणीय जाईताईंना जे काम मी जवळून त्यांचं पाहिलेलं आहे की टाकळी हाजीला त्यांनी जी शाळा चालवतात, कॉलेज चालवतात, त्याला त्या ठिकाणी तोड नाही. आपण देखील कधी ना कधीतरी ही जे आमची तर भाषणं आपण काय ऐकतोच, परंतु त्यांचा देखील उपक्रम जाऊन पाहावा. आणि मला एकच करायची की ज्यावेळी अशी समाजामधील दिव्यांग लोक चांगलं काम करतायत, तुमच्या कुटुंबामध्ये ज्यावेळी आनंद सोहळा असेल त्यावेळी दोन रुपये वाढदिवसाला कमी खर्च करा, पण काही ना काहीतरी फुलना फुलाची पाकळी म्हणून दिव्यांगांकरता जी लोक काम करतात त्यांना आपल्या ह्याच्यातलं काहीतरी योगदान त्या ठिकाणी द्यावं, असं देखील मला या निमित्ताने विनंती करायची. आणि मला या निमित्ताने एक कॅन्सरच्या संदर्भात एक उपक्रम आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे महाराज, की आज जसं decent फाउंडेशनने महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भात टेस्टिंग केलं, त्याच्यात योग्य उपचार मिळाले, तसंच आता नऊ ते चौदा वयोगटात आणि चौदा ते सव्वीस वयोगटातील ज्या अविवाहित मुली आहेत त्यांच्याकरता देखील सिरमने H P V vaccine develop केलेलं आहे. मार्केटमध्ये त्याची किंमत काहीतरी अडीच हजार रुपयाच्या दरम्यान आहे आणि त्याचे दोन डोस, आज एक घेतला का सहा महिन्यांनी दुसरा, ते जर त्या मुलींना जर तो डोस दिला तर आयुष्यामध्ये त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही. तर यासाठी देखील आपण या decent फाउंडेशनने पुढाकार घ्यावा. आणि पवार साहेबांनी मधल्या काळात जवळपास पाच हजार व्हॅक्सिन पक्षाच्या डॉक्टर सेलच्या माध्यमातून दिल्या होत्या. तर निश्चित जितू शेठ आपण सोबत जाऊ आणि पवार साहेब असतील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, त्यांच्या कानावर मी हा विषय घातलेला आहे. तर आपल्याला या decent फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या या परिसरातील मुलींना आपण एच पी व्ही व्हॅक्सिन या ठिकाणी देऊ आणि त्याच्यामधून अनेक मुलींना चांगले निरोगी आरोग्य त्या ठिकाणी लाभल अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. तुमच्या या कार्यक्रमास मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.